नमस्कार, महासागराच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. केंद्राचा अर्थसंकल्प म्हटलं की त्याला अनेक आयाम असतात. जो तो आपापल्या परीने देशाच्या अर्थसंकल्पाचे विवेचन करत असतो. राजकीय पक्षाच्या सोयीप्रमाणे अर्थसंकल्पाचे अभिनंदन किंवा विरोध हा ठरलेलाच असतो. या वर्षीचा अर्थसंकल्पातील काही गोष्टी सर्वसामान्य जनतेला लुभावणाऱ्या आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या मध्यमवर्गीयांच्या बळावर भारतीय जनता पक्षाचा डोलारा उभा आहे, त्या मध्यमवर्गीय लोकांचा फारसा विचार यापूर्वी अनेक कारणामुळे करण्यात आला नव्हता. मध्यमवर्गीय आपलाच आहे, तो जाऊन जाऊन कुठे जाणार असा विश्वास त्यामागे होता. गेल्या निवडणुकीत हा मध्यमवर्गही सत्ताधारी पक्षासाठी तेवढा अनुकूल ठरला नाही. त्यामुळेच आता या मध्यम वर्गाला इतके भरभरून द्यायचे की त्यांची संपूर्ण आशा आकांक्षा पूर्ण होतील, असेच या अर्थसंकल्पाचे चित्र आहे. यातली पहिली बाब कर सवलतीची आहे. आजकाल मध्यम वर्ग म्हणजे ज्याचे उत्पन्न दरमहा एक लाख रुपयांच्या आसपास आहे त्याला मध्यम वर्ग मानतात. हा हिशेब करून निर्मला आजीबाईंनी या मध्यमवर्गीयांच्या हातात बारा लाख पर्यंतचे उत्पन्न कर घेण्यापासून बाद केले आहे. हा अतिशय क्रांतिकारी निर्णय आहे, यात शंकाच नाही. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात निवडणूक असूनही निर्मला आजीबाईंनी फारसे काही दिले नव्हते. त्यामुळे या वर्षीची उदारता निश्चितच मध्यम वर्गाला प्रचंड भावणारी आहे. त्यातच दिल्लीची निवडणूक आहे. त्या ठिकाणच्या मोठ्या मध्यम वर्गाला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी ही क्लुप्ती वापरण्यात आलेली आहे असे दिसते. यावर विरोधी पक्ष कितीही ओरडत असले तरी ते आता मान्य होण्यासारखे नाही. ही आजच्या काळाची गरज होती. फक्त सरकारने ते जरा उशिरा मान्य केले असे समजण्यास हरकत नाही. या कृतीबद्दल मध्यम वर्ग या अर्थसंकल्पाला दहा पैकी दहा मार्क देईल. दुसरी बहार आहे ती बिहारचीच आहे. बिहारसाठी नवीन एअरपोर्ट, मखाणा बोर्ड आणि यांसारख्या अनेक योजना दिल्या गेल्या आहेत. ज्या दहा वर्षांपूर्वी मोदी साहेबांनी जाहीर केल्या होत्या त्या सर्व योजना या अर्थसंकल्पामार्फत अंमलात आणण्याचे ठरवले दिसते. लवकरच बिहारमध्ये निवडणुका होणार आहेत. या दृष्टीने बिहारला झुकते माप देण्यात आलेले आहे असे दिसते. मागील अर्थसंकल्पात ज्या आंध्र प्रदेश राज्याला बोलबाला होता त्याचे यावेळी नामोनिशाणही नाही. आता निर्मलाजींनी ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या काही गोष्टींचा उल्लेख करणे महत्त्वाचे आहे. आपल्या खानपानामुळे सध्या कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे, तेव्हा त्यासाठी म्हणजेच कॅन्सरसाठी लागणारी औषधे आता स्वस्त होतील. पुढील पाच वर्षात चर्मोद्योग व्यवसाय, धार्मिक पर्यटन, एम एस एम ई कौशल्य प्रशिक्षण आणि अनेक माध्यमातून रोजगार मिळवण्यासाठी नव्या योजना घोषित झालेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या रेल्वे तिकिटापासूनच्या अनेक सवलती पुन्हा सुरू करण्यात आल्याच नाहीत. मात्र आता त्यांना एक लाख रुपयेपर्यंतच्या व्याजावर कर बसणार नाही, त्यांना याचा फायदा मिळेल. एस सी व एस टी महिलांना दोन कोटी रुपयांपर्यंत नवीन उद्योगासाठी कर्ज मिळू शकेल. जे कामगार ओला, उबेर, स्विगी तसेच झोमॅटो यासारख्या कंपन्यांमध्ये काम करतात त्यांना विनामूल्य इलाज आणि पी एम या योजनेशी जोडण्यात येणार आहे. त्यामुळे या एक कोटी लोकांना सामाजिक सुरक्षा मिळेल. एकेकाळी विम्याच्या क्षेत्रात विदेशी गुंतवणुकीला विरोध करणारे आता शंभर टक्के विदेशी गुंतवणूक करू शकतील. मेडिकल आणि इंजिनिअरिंगच्या ब्याऐंशी हजार जागा वाढवण्यात आलेल्या आहेत, ते चांगलेच झाले. पण त्यांना म्हणजे शिकवणाऱ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक उपलब्ध होतील काय, हा प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. घरातील भाडेकरू ठेवण्यासाठी आता घरमालकालाही फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे स्टार्टअपसाठी दहा कोटींचा फंड, ईव्ही बॅटरीसाठी कस्टम ड्युटी समाप्त करणे वगैरे या सरकारच्या चांगल्या योजना आहेत. शेतकऱ्यांना मात्र या अर्थसंकल्पातून फारसा काही दिलासा मिळाला असे वाटत नाही. देशातील जवळजवळ पन्नास टक्के जनतेला रोजची रोटी देणाऱ्या शेती क्षेत्रासाठी मात्र निर्मला आजीबाईंनी वरवरचा मुलामा लावलेला दिसतो. म्हणजे काळजी व्यक्त करायची पण थोडेसे देऊन गप्प बसायचे असे या बाबतीत झालेले दिसते. या अर्थसंकल्पातील प्राप्तिकराच्या दिलाशानंतर उद्योग किंवा पायाभूत सुविधांमधील गुंतवणुकीच्या दृष्टीने काहीतरी मोठे करण्याची गरज होती, पण ते झालेले दिसत नाही. आपल्या सरकारवर जवळजवळ दोनशे लाख कोटी रुपयांचे कर्ज आहे. त्यामुळे उत्पन्नाच्या पंचवीस टक्के खर्च व्याजावर जातो. आपण अनुदानावर जवळजवळ आठ टक्के खर्च करतो, म्हणजेच उत्पन्नातील एक तृतीयांश हिस्सा इथे संपला. बाकी बराचसा मोठा हिस्सा पगारावर खर्च होतो. त्यामुळे इतर महत्त्वाच्या तीन चार क्षेत्रांचा विचार केला तर आपली अवस्था समाधानकारक दिसत नाही. शिक्षण क्षेत्रात दोन पॉईंट पाच टक्के, आरोग्य क्षेत्रात एक पॉईंट आठ टक्के, कृषी क्षेत्रात दोन पॉईंट सात टक्के आणि लघु उद्योगमध्ये फक्त शून्य पॉईंट पंचेचाळीस टक्के असा आपला खर्च आहे. त्यातल्या त्यात आपल्या अनुदानाच्या क्षेत्राचे जाळे आणि फुकट्या वाटपाचे तळे या सापळ्यात आपण अडकलेलो आहोत. अशा प्रकारे या अर्थसंकल्पात अनेक बाबी आकर्षक आहेतच, पण एकूण अर्थसंकल्पाचा विचार केला तर भविष्यकाळात आपल्याला इतर अनेक बाबतीत, विशेषतः सरकारने कर्ज घेण्याच्या बाबतीत आता केंद्र सरकारला गंभीरपणे विचार करावाच लागणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे चीनकडून येणारा स्पाय माल थांबवण्यासाठी जबरदस्त तरतूद करावी लागणार आहे. ते शक्य होईल किंवा नाही हे अर्थतज्ञांनी ठरवावे. मात्र या अर्थसंकल्पाने लाडक्या जनतेसाठी विशेष काहीतरी दिलेले आहे एवढे म्हणायला काही हरकत नाही.
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.